मुंबई प्रिजनसाठी आतापर्यंत अठ्ठावीस हजार तीनशे एकावन्न अर्ज आले आहेत. त्यानंतर मुंबई रेल्वे सीपीसाठी चार हजार सहाशे सत्याऐंशी अर्ज आले आहेत. त्यानंतर एस आर पी एफ गट क्रमांक वीस वरणगावसाठी एकोणीस हजार एकशे बावन्न अर्ज आले आहेत. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती गाईड चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजचा टॉपिक आहे कोणत्या जिल्ह्यात किती अर्ज आले. तर विद्यार्थी मित्रांनो, वेळ वाया न घालवता टॉपिकला सुरुवात करूया. लाईव्ह अपडेट, कोणत्या जिल्ह्यात किती अर्ज आले, आज चार वाजेपर्यंतचे अपडेट आपल्याकडे आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण अकरा ठिकाणची अपडेट बघूया, कुठे किती अर्ज आले. तर विद्यार्थी मित्रांनो, मुंबई प्रिजनसाठी आतापर्यंत अठ्ठावीस हजार तीनशे एक्कावन्न अर्ज आले आहेत. त्यानंतर मुंबई रेल्वे सी पीसाठी चार हजार सहाशे सत्याऐंशी अर्ज आले आहेत. त्यानंतर एस आर पी एफ गट क्रमांक वीस वरणगावसाठी एकोणीस हजार एकशे बावन्न अर्ज आले आहेत. त्यानंतर बघूया नागपूर शहर पोलीस शिपाईसाठी एकूण आतापर्यंत दहा हजार चारशे बासष्ट अर्ज आले आहेत. त्यानंतर पुणे प्रिजनसाठी आतापर्यंत एकवीस हजार नऊशे सतरा अर्ज आले आहेत. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर शहर पोलीससाठी आतापर्यंत पंधराशे नव्वद अर्ज आले आहेत. एस आर पी एफ गट क्रमांक दोन पुणेसाठी आतापर्यंत आठ हजार एकशे पंच्याहत्तर अर्ज आले आहेत. त्यानंतर नाशिक प्रिजनसाठी आतापर्यंत पंधरा हजार चारशे छप्पन्न अर्ज आले आहेत. एस आर पी एफ गट क्रमांक सात दौंडसाठी आतापर्यंत अकरा हजार दोनशे चौऱ्याऐंशी अर्ज आले आहेत. त्यानंतर मीरा भाईंदर सी पीसाठी आतापर्यंत आठ हजार सातशे पंच्याण्णव अर्ज आले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा टॉपिक होता कोणत्या जिल्ह्यात किती अर्ज आले. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासाठी एक खुशखबर आहे. आपण एक दोन दिवसापासून पोलीस भरती जी के जी एससाठी लेक्चर सुरू केले आहेत. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.